आलेला होता. आणि चित्रपटसृष्टीमध्ये ज्यांनी नाव कमवलं अरुण सरनाईक, त्यांचे वडील शंकर सरनाईक उत्तम गायक, उत्तम भजन सेवा म्हणायचे, भजन सेवा करायचे आणि मामांच्या तळावर गायनाच्या कार्यक्रमासाठी, भजन सेवेच्या कार्यक्रमासाठी आमंत्रण देण्यात आलं. पाठीमागचे आमंत्रण जसं देण्यात आलं तसं शंकर सरनाईक मंडळी मामांच्या तळावर भंडाऱ्या उत्सवाला हजर झाले. अरे रात्रभर गायन चालू होतं, रात्रभर गायन चालू होतं, भजन सेवा चालू होती. एवढे श्रोते सुद्धा भक्त भाविक मंत्रमुग्ध झालेले होते. सकाळ कोंबडा हरवायला लागला तरी लोकांना तपास नव्हता. रात्रभर भजन झालं आणि मंडळी सकाळी आरती झाली, प्रसाद घेतला आणि मामा बैठकीवर बसला. पहिला मान कोणाला द्यायचे मामा? तर भजन मंडळीला. या शंकर सरनाईकासाठी मामाने काय केलं की दोन ताटं तयार केली. एका ताटामध्ये आशीर्वादाचा नारळ आणि भंडारा ठेवला आणि दुसऱ्या ताटामध्ये एक हजार रुपये ठेवलं. आणि शंकर सरनाईकाला आवाज मारला, अरे शंकर सरनाईक, यातलं कोणतंही एक ताट उचल आणि घरी जा. शंकर सरनाईक विचार करायला लागले, अरे आशीर्वादाचा नारळ आणि भंडारा घ्यावा ते एक रुपया मिळत नाही आणि एक हजार रुपये घ्यावा तर आशीर्वाद मिळत नाही. एक हजार म्हणजे जुन्या काळात मोठी रक्कम होती. काय करायचं विचार चालू होता. मामाने आवाज मारला, अरे शंकर सरनाईक, कोणतं एक ताट उचल आणि घरी जा. आणि शंकर सरनाईकांनी विचार करून मामांच्या आशीर्वादाचा नारळ आणि भंडाऱ्याचं ताट उचल. त्यावेळेस मामाने सांगितलं, अरे रांडच्या, अरे शंकर सरनाईक, खरंच देवानं तुला अक्कल दिली. काय कर, हा नारळ आणि भंडारा घेऊन जा. नारळ देवघरामध्ये पूजेत ठेव, दरवर्षी नारळ बदली करून घेत जा. आणि मंडळी त्याच वर्षी श्रावण महिना आला आणि दिल्लीमध्ये गायनाची स्पर्धा निघली. दिल्लीमध्ये कितीतरी गायक आले असतील, कितीतरी गायक आले असतील. त्याच वेळेला मंडळी काय झालं, अरे गायनाची स्पर्धा भरली. अनेक लोकांनी, अनेक गायक मंडळींनी त्या कार्यक्रमामध्ये भाग घेतला, गायनाच्या कार्यक्रमामध्ये भाग घेतला. पण मामांच्या आशीर्वादाच्या जीवावर, मामांचा आशीर्वादाचा नारळ आणि भंडाऱ्याच्या जीवावर दिल्लीमध्ये मंडळी या शंकर सरनाईकांचा प्रथम क्रमांक आला. त्याच वेळेला आकाशवाणी खात्यानं मंडळी काय केलं की रोख रक्कम म्हणून एक लाख रुपयाचं बक्षीस दिलं. एक हजार रुपये देवाचं घेतलं नाही, काय घेतलं? आशीर्वादाचा नारळ आणि भंडारा घेतला. काय घेतलं? आशीर्वादाचा नारळ आणि भंडारा घेतला. मंडळी अनेक कार्यक्रम व्हायला लागले. बघता बघता मुंबई मुंबई सारख्या ठिकाणी गायनाचे कार्यक्रम व्हायला लागले. एका एका कार्यक्रमाचे कितीतरी हजारो रुपये मिळायला लागले. अरे पैशाचा पाऊस पडायला लागला. दरवर्षी मामांच्या भंडारा यात्रेमध्ये येणार, भजन सेवा सादर करणार, गायन करणार, निघून घेणार. बघता बघता चार वर्ष लोटले गेले. पाचवं वर्ष आलं ना मामांच्या भंडारा उत्सवाचं निमंत्रण मामांचे भक्त द्यायला गेले.
त्यावेळेस त्यांच्या मनामध्ये विचार आला असेल, त्यांच्या मनामध्ये विचार चालू झाला असेल, अरे रात्रभर गायन केल्यानंतर, रात्रभर भजन केल्यानंतर मामा आपल्याला काय देतात? ते एक नारळ आणि भंडाऱ्याची पुडी. माझ्या एका एका कार्यक्रमाचे कितीतरी हजारो रुपये मिळतात. अरे कशाला वाय कशाला श्रम वायाला घालवायचे? मनामध्ये विचार आला असेल, अरे सांगा मामाला माझ्या पोटात कळा येतात, मी आजारी, मी येणार नाही. जगात काय चाललंय मामा सांगायची मला सांगायची गरज नाही, संत माझ्या डायरीला बार केलेला असतं. त्यावेळेस मंडळी मामांच्या तळावर भक्त मंडळी आले, देवाला सांगितलं, मामा पोटामध्ये कळा येतात. मंडळी मामांना सांगायला लागले, मामा अहो शंकर सरनाईकाच्या पोटात कळा येतात, येणार नाही म्हणून सांगितलंय. अरे त्या रांडाच्या अशाच पोटात कळा येऊ दे, माझ्या देवाचा शब्द गेला आणि तिकडे पोटात कळा चालू झाल्या. पाठीमागचे बसून घ्या. तिकडे पोटात कळा चालू झाल्या. पोटात जशा कळा चालू झाल्या, दवाखान्याच्या वाऱ्या चालू झाल्या. देवाचा शब्द म्हणजे मामांनी सांगितलं, अरे आमचं जीभ म्हणजे तलवारीचं पात आहे, एकदा बोललं म्हणजे वार करणार म्हणजे करणार. अरे आम्ही बोललेला शब्द परत आम्हाला माघारी घेताच येत नाही. जसा श्रीराम प्रभूंच्या धनुष्यान सुटलेला धनुष्य बाण परत माघारी घेता येत नाही, तसा आमचा शब्द परत माघारी आम्हाला घेताच येत नाही. तर मंडळी त्यावेळेस पोटात कळा चालू झाल्या, पोटात कळा चालू झाल्या, दवाखान्यामध्ये सारख्या वाऱ्या चालू झाल्या, पैसा पाण्यासारखा खर्च जायला लागला. ज्या आशीर्वादाच्या नारळ आणि भंडाऱ्याच्या जीवावर एवढी मोठी अमाप इस्टेट कमावली होती, पाण्यासारखी धुतल्यासारखी जायला लागली. अरे ऑपरेशन करावं लागलं, सर्जरी करायला लागली, पण पोटातल्या कळा बंद झाल्या नाही. बघता बघता मंडळी सगळा पैसा संपला गेला आणि मंडळी या शंकर सरनाईकांचा पोटात कळा येऊनच अंत झाला. अहो अंतविधी करायला सुद्धा पैसा नव्हता. गावातल्या लोकांनी वर्गणी केली आणि अंतविधी केला. मंडळी मामा सांगायचे देणाराही मीच आहे आणि घेणाराही मीच आहे, मग अधिकार काय असेल मामांचा? बोला बोला बाळूमामांच्या नावानं.